Sunil तटकरेंनी रायगडची जागा जिंकून पक्षाची लाज राखली असं म्हणत अजित पवारांनी त्यांचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा दिल्या.
मित्रांनो, नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये पक्षाला तसं बघितलं तर अपेक्षित अशा प्रकारचं यश मिळालं नसलं तरी एक गोष्ट मान्य करावी लागेल, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वराज्याची राजधानी राजगड रायगड असलेल्या मतदारसंघात आपल्या पक्षाला विजय मिळालेले ही अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही सगळा तो निकाल ऐकत असताना तटकरे साहेबांना सांगितलं की तटकरे साहेब, तुम्ही पक्षाची काही का होईना लाज राखली, कारण ह्या निवडणुकीत राज रायगड लोकसभा मतदारसंघातून विजय झालेले जे प्रदेशाध्यक्ष आपले sunil tatkare साहेब यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो.
तर आज झाले.